हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये एकदम हाय प्रोटीनयुक्त रेसिपी पाहणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी 1 कप भिजत घातलेले मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. हे मी 2 तासा अगोदर भिजत घातलेलं होतं. तुम्हाला जर पटकन रेसिपी तयार करायची असेल तर गरम पाण्यात 1 तास भिजत घातलं तरीही चालेल. आपले मूग छान पद्धतीने भिजलेले आहेत. तर 1 कप मूग मी मिक्सरच्या जारमध्ये घालते. तर सारख्या कपाने अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही रवा घेतला तरीही चालेल. आणि अर्धा कप दही घेतलेली आहे, फ्रेश दही घेतली मी इथे. तिखटपणासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 पालकची पानं घेतली. कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण छान येते डोस्याला. तुमच्याकडे नसेल, नाही वापरलं तरीही चालेल. भरपूर कोथिंबीर घालायचं, चमचाभर जिरा घालायचं, अर्धा कप पाणी घालून स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीने छान स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं. सर्व बॅटर मी बाउलमध्ये काढून घेतलं. मिक्सरच्या जारला लागलेलं सुद्धा सर्व काढून घेतलं. बॅटर खूप घट्ट वाटत आहे, तर थोडासा पाणी यामध्ये घालणार आहे, 2 ते 3 चमचे, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला अर्ध्या तासासाठी साईडला ठेवायचं आहे. रवा छान भिजेल. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 15 मिनिट साईडला ठेवलं तरीही चालेल. तर मी इथे अर्धा तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत चटणी तयार करूयात. तर त्यासाठी मी किसलेला खोबरा घेतलेला आहे, सुका नारळ, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यावरील साल काढून घेते. भरपूरसा कोथिंबीर घेतला, तिखटपणासाठी हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये थोडासा पाणी घालून चटणी तयार करून घ्यायची आहे. तर पाहू शकता छान चटणी तयार झाली. याला थोडा तडका देऊया. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम केलं, यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायचं, कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत आणि हा तडका यावरती सोडायचा. मस्त अशी झटपट चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला वाटलं तर चटणीमध्ये थोडीशी दही वापरली तरीही चालेल. छान अशी चटणी तयार झालेली आहे रेसिपीसोबत खाण्यासाठी. आता इथे आपलं बॅटरसुद्धा सेट झालेलं आहे. छान असं रवा फुलला गेलेला आहे, पाहू शकता. अगोदरपेक्षा थोडं घट्ट वाटत आहे बॅटर, तर मला थोडं पातळ बॅटर हवं आहे. तर त्यासाठी मी थोडासा पाणी घालते, 2 ते 3 चमचे, आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेते. तर बॅटरची कन्सिस्टन्सी मला या पद्धतीने पाहिजे आहे. आता तयार बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे बॅटर 2 मिनिटांसाठी. तर पाहू शकता छान बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण डोसे तयार करण्यासाठी जाऊया. तर पॅनला सर्व साईडने तेलाने ग्रीस करून घ्यायचं सुरुवातीला.
छान असं तेल लावून झाल्यानंतर थोडं पाणी शिंपाडून घ्यायचं आहे आणि सर्व पाणी पुसून काढायचं आहे एका कपड्याच्या सहाय्याने किंवा टिश्यू पेपरने सुद्धा पुसून घेतला तरीही चालेल. छान कोरडा झालेला आहे तवा. आता बॅटर छान हलवून घ्यायचं, एकजीव करायचं आणि 1 चमचा बॅटर घेऊन ज्या पद्धतीने dosa आपण पातळ करतो त्याच पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचा आहे dosa. Dosa छान स्प्रेड करून झालेला आहे, पातळ dosa तयार झालं. आता याला 2 मिनिटांसाठी ड्राय होईपर्यंत वरच्या साईडने शिजू द्यायचं आहे. खूप छान ड्राय झालेला आहे वरच्या साईडने. तर आता कडेकडेने थोडासा तेल सोडला तरीही चालेल, पहिला dosa असल्यामुळे साईडने चिकटू शकतो. तर सर्वात आधी याच्या कडा सोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने कडा सोडून झाल्यानंतर याला काढून घ्यायचं आहे. खूप छान कलर आलेला डोसाला दोन्हीही साईडने. आपण इथे ना सोडा ना इनो कशाचाही वापर न करता dosa तयार केलेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार असा dosa तयार झालेला आहे. एक dosa तयार झाला. दुसरा dosa तयार करण्यासाठी याच तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, थोड्याशा तेलाने पाणी शिंपाडून पुसून घ्यायचं आहे तव्याला, म्हणजे टेम्परेचर मेंटेन होतो. आणि बॅटर छान हलवून 1 चमचा बॅटर तव्यावरती ओतून घ्यायचं आणि स्प्रेड करून घ्यायचा आहे dosa. छान पातळ असा स्प्रेड करून झालेला आहे, जाळी सुटलेली आहे छान डोस्याला. यालासुद्धा वरच्या साईडने ड्राय होईपर्यंत शिजवून घ्यायचं. कडेने थोडासा तेल सोडला तरीही चालेल. आणि सर्वात आधी कडा सोडवून घ्यायच्या आणि नंतर आपण याला काढून घेऊया. खूप छान हा सुद्धा मऊ लुसलुशीत जाळीदार dosa तयार झाला. तिसरा डोसासुद्धा मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. अजिबात सोडा इनो काहीही न वापरता झटपट पद्धतीने तयार होणार आहे आपला dosa. मुलांना खूप आवडेल. एकदम हाय प्रोटीन नाश्त्याची रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की तयार करून देऊ शकता, खूप आवडेल मुलांना. एकदा जर बनवून दिला तर वारंवार बनवून मागतील अशा पद्धतीची रेसिपी आहे आणि हाय प्रोटीन तर आहेच. तर पाहू शकता किती मऊ लुसलुशीत dosa तयार झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची डोस्याची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.